सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण पोस्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची लेखी परीक्षेबद्दल जे काही ऑफिशियल कट ऑफ असेल, ऑफिशियल आन्सर की असेल किंवा विद्यार्थ्यांमध्ये असणारी भीतीचं वातावरण असेल, सर निवड होईल की नाही होईल किंवा सगळ्याच गोष्टी आहेत, एकदम वेगळं वातावरण तयार झालं. ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिलेत त्यांच्या त्यांच्या बाबतीत लक्षात ठेवायचं. सो त्याचं संपूर्ण विश्लेषण की कशा पद्धतीने निकाल लागणार, काय होणार, कटऑफपेक्षा कमी मार्क भेटले तर काय करायला पाहिजे, कटऑफपेक्षा जास्त मार्क मिळाले तर काय करायला पाहिजे, किंवा आपण जर बरोबर कटोकट असेल तर सुद्धा काय करायला पाहिजे, या पद्धतीने संपूर्ण विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये आपण दिलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. त्याच पद्धतीनं आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं की ऑफिशियल आन्सर की आल्यानंतर तुम्हाला ज्या काही प्रश्नांवरती आक्षेप असतील ते आक्षेप कशा पद्धतीनं नोंदवावेत याचं संपूर्ण विश्लेषण मी देणार आहे म्हणून सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं तुम्हाला आता संपूर्ण मार्गदर्शन हे असणार आहे की कशा पद्धतीने आक्षेप घ्यावे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर गायडन्स डिपार्टमेंट सुद्धा करेल आणि तुमची जी विनंती असेल ती विनंती सुद्धा डिपार्टमेंट मान्य करेल. आणि एक गोष्ट खूप महत्वाची आहे की बाबा दुसरे घेतील तिसरे घेतील म्हणून मी गप्प बसेन, त्याचा तोटा काय होणार, या संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचे जे काही छोटे छोटे मुद्दे असतात ते मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल करतोय आणि आजपर्यंत जवळजवळ 150 प्लस जागा ह्या आपल्या मुंबई पोलिसला लागणार याची नोंद घ्यायची आहे. सो हा एक आनंदपणा आहे आणि त्याच्या पाठीमागे जे हार्डवर्क केलं तुम्ही आम्ही सर्वांनी त्याचं हे श्रेय एवढं लक्षात ठेवायचं. तो चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं आता जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, तो तुम्ही कॉपी पेस्ट करा आणि मेलवरती टाका आणि सेंड करा, संपलं. एवढंच करायचं, दुसरं काहीही करायची गरज नाही. सगळा फॉर्मॅट टोटली तयार आहे, फक्त कॉपी करा तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरचा आणि डायरेक्टली मेल आयडी जावा आणि त्यांचा जो मेल आयडी दिलाय तो पण सांगतो तुम्हाला, तिथे जाऊन तुम्हाला सेंड करायचा आहे. झालं, दुसरं काहीच करायचं नाही. समज एवढं सोप्या पद्धतीनं फॉर्मॅट तयार केलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आता पहिला आपण बघूयात की कशा पद्धतीने आक्षेप घ्यायचं, काय करायचं, आन्सर की कधी आली, आन्सर की आल्यानंतर एक दिवस कुठल्या दिनांकापर्यंत किंवा कुठल्या वेळेपर्यंत हे तुम्ही जे आक्षेप घेताय ते मान्य असेल तर नंतर ते कोणत्या पद्धतीने विचार केला जात नाही, याचं सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. जे कालचे आन्सर की आले त्याचं फक्त मेन जो सेकंड या पॅराग्राफ तो फक्त वाचेन, पूर्ण सगळे का वाचत बसत नाही, कारण काल आपण पूर्ण विश्लेषण तुमच्यासोबत केलेलं आहे. सो बघा, सदर लेखी परीक्षेची उत्तर तालिका म्हणजे कुठलीही घटक असू दे, म्हणजे पहिल्या सत्रातील जे काही तिन्ही घटक झाले त्याच्यामध्ये चालक असेल, कारागृह असेल आणि then constable असेल. सो अशा पद्धतीनं हे जे काही तिन्ही घटकांचे 4-4 सेट म्हणजे 12 सेट एकत्रित झालेले आहेत. त्या 12 सेटमध्ये तुमचा कुठला सेट असेल त्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत, लक्षात ठेवा. नाहीतर तुमचा सेट आहे दुसरा आणि तुम्ही आक्षेप घेताय दुसऱ्या सेटवरती, प्रश्न नंबर टाकताय दुसऱ्या सेटातला प्रश्नपत्रिकेतला, असं चालणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सदर लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रश्न संचनी आहे ABCD जे mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर सोबत प्रसिद्ध करण्यात आलेली असून, म्हणजे जे काही कालचा विषय आहे ABCD नुसार तुमचं जो घटकनुसार सगळी उत्तर तालिका जी आहे ती ऑफिशियल वेबसाईटवरती त्यांच्या म्हणजे मुंबई पोलीसची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं त्यांनी आउट केलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. सदर उत्तर तालिकेच्या बाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास खूप महत्वाची लाईन आहे. सदर उत्तर तालिकेबद्दल म्हणजे तुमचे जे आन्सर की आले त्या आन्सर कीवरती तुम्हाला जर आन्सर वरती आक्षेप असतील तर आक्षेप असल्यास उमेदवारांनी महत्वाचं आहे डेस्क 9 हे सगळं जर बघितलं तुम्ही तर without any gap, without capital letter, सगळे स्मॉल लेटर लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने करायचं, कोणत्याही पद्धतीने स्पेस वगैरे द्यायचा नाहीये. सो अशा पद्धतीनं desk 9 DESK 9 recruit cell म्हणजे RECRUITCELL अशा पद्धतीनं .mum@mahapolice mahapolic.gov.in या ईमेलवर दिनांक यांनी 13 दिलेले आहे, कारण की हे त्यांना वाटते 13 तारखेला आउट करणार होते, पण ते 14 तारखे 13 तारखेला संध्याकाळी झाली आणि 13 तारखेपासून एक दिवस रात्री 8ला आउट झाले ऑफिशियल आन्सर की. तर 14 तारखेच्या 8 वाजूपर्यंत म्हणजे आज 14 तारीख आहे, आज संध्याकाळी 8 वाजूपर्यंतचे जेवढे काही आक्षेप असतील तेवढेच्या तेवढे सगळे आक्षेप ग्राह्य धरले जातील. त्याच्यावरती सॉर्टिंग करून चेकिंग करून बाकीचा निर्णय हा डिपार्टमेंट घेईल. रात्री 8 नंतर जे काही मेल जातील ते सगळे ऑटोमॅटिकली क्लोज होतील, कारण त्याचा टाइम सेट झालेला असतो, लक्षात ठेवा, टाइम सेटच झालेला असतोय. त्यानंतर तुम्ही कितीही करा त्याच्यावरती त्यांचा काही विचार नसणार, बघणार सुद्धा नाही. परत एकदा सांगतोय, सदर उत्तर तालिकेबाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास उमेदवारांनी desk 9 recruit cell .mum .mum@mahapolice.gov.in या ईमेलवर दिनांक 13/1/2025 रोजी सायंकाळी 8 वाजेपर्यंत आक्षेप नोंदवायला सांगितलेलं आहे. ही 13 तारीख नसून ही तर 14 तारीख आहे, तेवढं करेक्शन करून घ्या, तिथे त्यांच्या डोक्यात नसेल ते, कारण की 13 तारखेला संध्याकाळी 8 वाजता त्यांनी आन्सर की सोडले तर एक दिवसाचा पिरियड म्हणजे 14 तारखेच्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हे पाहिजे होतं ऑफिशियल, पण त्यांनी ते चेंजेस करायला नाहीत. सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. कृष्णकांत उपाध्याय जे सर आहेत याच्यावरती आपण या सरांवरती मुख्यालय 2चे उपायुक्त जे आहेत पोलीस उपायुक्त यांच्यावरती आपण हे घेतलेला होता, जे आपली फास्टट्रॅक बॅच होती त्याच्यामध्ये यांच्यावरती प्रश्न घेतलेला होता. सो पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालयाकडून हे ऑफिशियल जे काही महत्वाचे मुद्दे होते आक्षेपबद्दल ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता हे झालं ऑफिशियल की तुम्हाला जे काही प्रश्न असतील तुमचे घटक असेल, घटक प्लस तुमचा संच कोणता, त्या पद्धतीने तुम्हाला ABCD काय असेल ते टाकायचं, त्या पद्धतीने मग पुढे तुमचं जे काही कोणता नंबरचा प्रश्न आहे त्याचं उत्तर काय अपेक्षित आहे हे सगळे आता पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत. हे झालं ऑफिशियल जे काही कालचा परिपत्रक आलं होतं आन्सर कीचं ते किंवा GR आलं होतं त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. आता आपल्याला ऑब्जेक्शन कसं घ्यायचं, आक्षेप कसं घ्यायचा ऑफिशियल हे तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्यांनी नोट डाऊन करा किंवा एक काम करावं लागेल, पहिलं ऑफिशियल एक काम करा की आपल्या चॅनल पहिला सबस्क्राईब करा आणि 2 नंबरला चॅनल सबस्क्राईब करून झाल्यानंतर व्हिडिओच्या कोणत्याही व्हिडिओमध्ये कोणत्याही व्हिडिओला जावा चॅनलच्या आणि त्याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 2 ते 3 टेलिग्राम चॅनल आहेत, त्या सगळ्यावरती आपण हा फॉर्मॅट टाकून देणार आहे. सो पटकन जाऊन 2 स्टेप करा, एक चॅनल सबस्क्राईब, दुसरी गोष्ट खूप महत्वाचं म्हणजे आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवरती टच करून तुम्ही ऑफिशियल आतमध्ये या आणि जॉईन व्हा. लगेचच मी तुम्हाला हे जे काही फॉर्मॅट आहे तयार रेडी स्वरूपात, कोणत्या पद्धतीने डोकं चालवायची गरज नाही, फक्त पॉईंट टाकायचे आतमध्ये आणि सेंड करून टाकायचं, झालं. आणि आज संध्याकाळी 8 वाजूपर्यंतच, 8 नंतर कोणत्याही विद्यार्थ्याचा महाराष्ट्रातील एक्झाम दिलेल्या कोणत्याही मेलचा विचार केला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. आता अजून एक गोष्ट खूप महत्वाची की सगळ्यांनी का घ्यायचं आक्षेप, सगळ्यांनी का घ्यायचा, कारण की एकमेकावरती विसंबून राहू नका, त्याचं रिझन पण सांगतो तुम्हाला, आणि याला काही कॉस्ट आहेत का वगैरे वगैरे, म्हणजे पैसे वगैरे भरायला लागतात का, हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा खालील मेलवरती ऑब्जेक्शन कशा पद्धतीने घ्यायचं बघा, desk9recruitcell.mum@mahapolice.gov.in अशा पद्धतीने तुम्हाला मेल आयडी वरती सेंड करायचं आहे. तर बघा जे काही मथळा आहे किंवा फॉर्मॅट आहे ते सांगतोय, आदरणीय सर ऑब्लिक आदरणीय मॅडम किंवा आदरणीय सर ऑब्लिक मॅडम अशा पद्धतीने पहिला लाईन असू दे, का असेल ते असेल. पुढं त्याच्या खाली लिहायचं माझे नाव, जे काही तुमचं नाव असेल ते पूर्ण नाव लिहा. फॉर एक्झाम्पल तुमचं नाव काय असेल ते असेल. नंतर तुमचा चेस्ट नंबर जो आहे तो चेस्ट नंबर टाका. तदनंतर तुमचा जे काही आसन क्रमांक आहे म्हणजेच तुमचा बैठक क्रमांक जो होता लेखीचा तो टाकायचा आहे. बैठक क्रमांक पुढं डॅश करा, पूर्ण बैठक क्रमांक टाका. तदनंतर खाली प्रश्नपत्रिका सेट नंबर हा एक टाकायचा आहे आणि तुमचा घटक, तदनंतर तुमचा घटक कोणता, कॉन्स्टेबल असेल कॉन्स्टेबल, त्या पद्धतीनं शिपाई चालक असेल चालक आणि कारागृह असेल तर कारागृह, अशा पद्धतीने घटक पण टाकायचं. म्हणजे प्रश्नपत्रिका सेट नंबर टाकला म्हणजे प्रश्नपत्रिका सेटमध्ये ABCD वगैरे काय असेल ते असेल आणि खाली घटक कोणता तर कॉन्स्टेबल असेल, त्याच पण चालक असेल किंवा कारागृह असेल, अशा पद्धतीने सगळे डिटेल्स टाकायचे आहेत. आणि त्याच्या खाली पूर्ण एक फॉर्मॅट तयार करायचा आहे. मी दिनांक जे काही तुमचा 11 किंवा 12 तारखेला जो पेपर होता, 11 तारखेला चालकचा, 12 तारखेला कारागृहचा, सॉरी 11 तारखेला चालक, 11 तारखेला दुपारीच कारागृहचा आणि 12 तारखेला कॉन्स्टेबलचा पेपर होता, हे पण तुम्हाला आठवून देतोय. मी दिनांक या या रोजी म्हणजे तिथं पुढे लिहायची दिनांक रोजी सेंटर जे होतं ते सेंटरचं नाव लिहायचं आहे. सेंटरचं नाव तुमचे जे काही कुठं एक्झाम पडलेली होती ते पत्ता लिहायचा पूर्णपणे. या ठिकाणी लेखी परीक्षा दिली होती, पूर्णविराम. तरी सदर प्रश्नपत्रिकेत खालील प्रश्नांची मला उत्तरे बदलून मिळावीत ही आपणास नम्रपणे विनंती करतो, अशा पद्धतीने करायचं आहे. मग तुमचे 1 असतील, 2 असतील, 3 असतील, 4 असतील, प्रत्येक ह्याला वेगवेगळ्या पद्धतीने मेल करायची गरज नाही. समजलं, एकाच मेलमध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातात. तर एक मेल केलाय, एक प्रश्न लिहिलाय, सेंड केलाय, परत दुसरा करतोय, तिसरा करतोय, असं काही करायची गरज नाही. मी सांगतो त्या पद्धतीने फॉर्मॅट तयार आहे, तुम्ही फक्त त्यामध्ये रिक्त जागा ज्या आहेत, रिकाम्या जागा आहेत, तिथे तुम्ही फक्त स्वतःचं नाव, ऍड्रेस बिड्रेस सगळं टाकून तुम्हाला सेंड करायचं आहे, दुसरं काहीच करायचं नाही. आता ही झाली आपण विनंती केली, त्याच्या खालीच लाईन करायची आहे. ऑब्जेक्शन नंबर 1 असं टाका किंवा प्रश्नपत्रिका सेट नंबर टाका, काय असेल ते. ऑब्जेक्शन नंबर 1, प्रश्नपत्रिका सेट जो आहे तो टाका पुढे, प्रश्न क्रमांक टाका, जो तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचा आहे तो प्रश्न क्रमांक टाका. फॉर एक्झाम्पल बी सेट असेल तर मला 50व्या प्रश्नावरती आक्षेप आहे, तर इथं काय येणार प्रश्नपत्रिका सेट बी आणि त्यापर्यंत प्रश्न क्रमांक 50वा. अँसर की मधील उत्तर, अँसर की मधील उत्तर हे सी नंबर असेल म्हणजे तिसरं असेल, चूक आहे, अपेक्षित उत्तर आपल्याला ए आहे म्हणजे 1 नंबर ए आहे, हे बरोबर आहे किंवा प्रश्न रद्द करण्यात यावा ही विनंती, हे बरोबर आहे आणि त्याच्या पुढे टाकायचं आहे, किंवा हे जर नसेल तर तो प्रश्न रद्द करण्यात यावा ही विनंती करायची तिथं. ठीक आहे, हा झाला ऑब्जेक्शन 1. आता ऑब्जेक्शन 2, आता हे झालं पहिल्या प्रश्नाविषयी. आता दुसऱ्या प्रश्नाविषयी पण सेम याच पद्धतीने फॉर्मॅट आहे. ऑब्जेक्शन नंबर 2, प्रश्नपत्रिका सेट बी, त्यातनं प्रश्न क्रमांक 50वा झालेला होता मगाशी, आता येणार 52वा, 60वा, 70वा अशा पद्धतीनं. नंतर अँसर की मधील उत्तर सी चुकीचं आहे, अपेक्षित उत्तर बी हे बरोबर आहे किंवा प्रश्न रद्द करण्यात यावा ही विनंती, अशा पद्धतीनं. तिसरं ऑब्जेक्शन असेल तर ऑब्जेक्शन क्रमांक 3 किंवा ऑब्जेक्शन नंबर 3, प्रश्नपत्रिका सेट बी, प्रश्न क्रमांक काय असेल तो टाकायचा आहे. अँसर की मधील उत्तर हा चूक आहे, अपेक्षित उत्तर हे बरोबर आहे किंवा प्रश्न रद्द करण्यात यावा याची विनंती त्यांना करायची. म्हणजे हे झालं 3 किंवा 4, 5, तुमचं काय असेल ते तुम्ही तयार करायचं आहे. आणि त्याच्या खाली तुम्हाला एक काम करायचं आहे, संदर्भासाठी खूप महत्वाचा विषय. आता फक्त तोंडी सांगितलं म्हणजे ते ऐकतील असं विषय नसतो, त्याच्यासाठी तुम्हाला संदर्भ हे द्यावा लागेल. तुम्ही जे सोर्स वापरलाय, तुम्ही जे अभ्यास करताय, पब्लिकेशन असतील किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील, जे ऑफिशियल असतील अशाच लक्षात ठेवा, बाकी थोटांना इथं काही व्हॅल्यू नसणार आहे, लक्षात ठेवायचं. ऑब्जेक्शन नंबर 3 झालं, सगळ्या गोष्टी झालं. आता संदर्भ बुक नाव तसंच लेखक सुद्धा टाकायचं आहे तुम्हाला, की कुठल्या पुस्तकामध्ये याचं उत्तर असं होतं हे तुम्हाला टाकायचं आहे आणि पेज क्रमांक सुद्धा टाकायचा आहे. आणि तुमच्याकडे जर फोटो असेल त्या पेजचा तर सुद्धा पेजचा फोटो सुद्धा त्याला साईडला अपलोड करून तुम्हाला सेंड करायचा, याची नोंद घ्यायची आहे. आणि जर बुद्धिमत्ता आणि गणितचा एक विषय असेल तर मग सर हे कुठून शोधून काढायचं वगैरे वगैरे, गणित बुद्धिमत्तेचा जर विषय असेल तर तुम्हाला प्रश्न क्रमांक टाका, प्रश्न क्रमांक टाकल्यानंतर खाली त्याचं उत्तर स्पष्टीकरण असं लिहा, म्हणजे अशा अशा स्टेप्स आहेत, अशा अशा स्टेप्स आहेत आणि असं असं आहे सगळं, आणि उत्तर फायनली 11 येते आणि तुम्ही इथं 13 दिलेला आहे. सो अशा पद्धतीनं हे सगळं त्याच्यामध्ये करा एखाद्या पेजवरती आणि त्याचा फोटो काढा आणि त्याला जॉईन करून तुम्ही सेंड करू शकता. अशा पद्धतीने एकंदरीत तुम्हाला ऑब्जेक्शन कसं घ्यायचं ऑफिशियल हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि आता हा जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देतोय, सर्वांनी तिथे जाऊन बघायचा आहे आणि तो फॉलो करायचा आहे. आणि त्याच पद्धतीनं लवकरात लवकर होता येईल तेवढं सर्व विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढे काही विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घेता येईल त्या सर्व विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं लक्षात ठेवायचं. याला कोणताही चार्जेस नाही आहेत. इतर ठिकाणी जर बघितला गेला तर सरळ सेवा असेल, TCS असेल, IBPS असेल तर एकाला 100 रुपये वगैरे असे चार्जेस घेतात. अशा पद्धतीनं याला कोणत्याही पद्धतीने चार्जेस नाहीत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम पद्धतीनं ज्या प्रश्नावरती आक्षेप जातील तो प्रश्न हा रद्द होईल, त्याचा बोनस गुण म्हणून विद्यार्थ्यांना मार्क भेटतील. लक्षात ठेवा, इथे एक एक मार्कांचा हिशोब होणार आहे, इथे एक एक मार्कांचा हिशोब होणार आहे. त्यामुळं कुणीही आळसपणा करू नका. मला येत नाही म्हणून बसला आणि जर केलाच नाही असं सगळ्यांनीच म्हटला तर कुणाची जीत होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे होता येईल तेवढं मॅक्झिमम पद्धतीनं तुमचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हे झालं एका घटकासाठी, दुसऱ्या घटकासाठी सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने करू शकताय. वरती फक्त चालक लिहायचं, कुठल्या घटकाचा चालक, त्याच पद्धतीने सीट नंबर आणि तुम्ही कुठल्या ऍड्रेसला तुमचं एक्झाम झाली होती ती लिहायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी लिहायचा आणि खाली मग ऑब्जेक्शन सेम याच पद्धतीने कारागृहाचं. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्वाचा मेसेज होता की सर आक्षेप कसा घ्यायचा, आक्षेप कितीपर्यंत घ्यायचा, किती नंतरचे ग्राह्य धरले जाणार नाही, तर 8 नंतरचे आक्षेप हे ग्राह्य धरले जाणार नाही, त्याची नोंद घ्यायची. 8 संध्याकाळी 8 वाजेपर्यंतच तुम्हाला आक्षेप घेण्याचे चान्सेस आहेत. याला कोणत्याही पद्धतीने चार्जेस नाहीत. ज्या ज्या प्रश्नांवरती मोठ्या प्रमाणात आक्षेप जातील, 2000, 4000, 3000, तो तो प्रश्नांवरती विचार केला जाईल. फक्त संदर्भ खूप महत्वाचा आहे, वरच्यावर उगाच काही सांगून उपयोग नाही, लक्षात ठेवा. त्याला प्रूफ द्यावी लागेल आपल्याला की त्यांना ती गोष्ट पटेल आणि पटल्यानंतर काही गोष्टी पुढे जातील, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं ऑफिशियल सगळ्या गोष्टी की कशा पद्धतीने आहे, काय आहे, किंवा डिपार्टमेंटने काय सांगितलंय, कुठली मेल आयडी दिल्या, कुठे कुठे आन्सर की दिलेली आहे, सगळी इन्फॉर्मेशन दिली. तदनंतर कशा पद्धतीने ऑफिशियल आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे हे पण तुम्हाला मी सांगितलं. आणि काही गोष्टी अजूनही आहेत ज्या तळ्यात मळ्यात आहेत, त्याच्यावरती काय होणार हे पण थोडक्यात मी बोलतो जात होता, कारण की वेळ खूप कमी आहे आपल्याकडं आणि भरपूर कंटेंट आहेत, त्यामुळं विद्यार्थी बाकीची वाट पण बघतायत, त्यांना सुद्धा वेळ द्यावा लागतो. म्हणजे मी सलग 3-4 दिवस या मुंबईच्याच गडबडीत आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं जे काही नागपूरचा जो मॅटर झालेला आहे, तुम्ही बघितलंय की स्पेलिंग मिस्टेक झालेले आहेत, व्याकरणदृष्ट्या चुकीचे झालेले आहेत, सौम्याचं वेगळ्याच गोष्टी झालेल्या आहेत. सो ह्याच्यावरती काय होणार लक्षात ठेवा. व्याकरणदृष्ट्या ज्या चुकीच्या होतील त्याच्यावरती डिपार्टमेंट हे योग्य आणि फायनल सगळ्यांना बोनस मार्क म्हणून देण्यात यायला पाहिजेत, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि डिपार्टमेंट त्याच्यावरती निर्णय घेणार आहे. नागपूरचं नागपूर हा विषय ते आता समिती असेल, ती कमिटी निर्णय घेईल आणि त्याच्यावरती काय येईल ते सगळ्यांना मान्यच असेल. पण जे 2-3 प्रश्न आहेत ते 2-3 प्रश्न व्याकरणदृष्ट्या चुकलेले आहेत, याची डिपार्टमेंटमधूनच चूक झालेली आहे, त्यामुळं हे डिपार्टमेंट 100% सगळ्यांनाच 2 मार्क बोनस देईल आणि त्याच्यामुळं 2 मार्कांनी कट ऑफ वगैरे पुढे जातील. म्हणजे सगळ्यांनाच बोनस मिळणार आहे, पण कट ऑफ मध्ये चेंजेस होतील. बरोबर काय म्हणतोय? दिलेली जेवढी काही एक्झाम असेल त्या घटकातली त्या सगळ्यांना तो बोनस मार्क मिळणार आहे. त्यामुळे असं म्हणू नका की त्याला बोनस मार्क मिळालाय मला भेटणार नाही, असा विषय नसतो. जे बोनस मार्क असतील, जे पेपर सेट करत असताना ऑफिशियल सगळ्या चुका होतात त्या सर्वांनाच त्यावेळी बोनस मार्क म्हणून दिलेले जातात. जो नापास होणार असू दे किंवा पास होणार असू दे किंवा 1 नंबरचा असू दे, ते कोणीही असू दे, त्यांना 2-2 मार्क दिले जातात, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं बाकी सगळ्या गोष्टी सांगितल्या की ते आक्षेपाचा विषय एक व्याकरणदृष्ट्या काही चुकीचे शब्द झालेले आहेत, त्याच पद्धतीने आन्सर कीमध्ये काही चुकीचे आन्सर सुद्धा आलेले असतील. अशा पद्धतीने तुम्ही जे काढलाय कंटेंट ते सगळे सगळे एकत्र करून सेम पहिला चालक असेल, then नंतर कारागृह असेल आणि then शिपाई असेल, अशा पद्धतीने तुम्हाला जर 2-2 3-3 पेपरला जरी तुम्ही क्वालिफाय झालेला असाल तर तुम्ही एवढे मेसेज करू शकताय. नसेल तर तुम्ही एका घटकासाठी क्वालिफाय असाल तर तुम्ही एक एक घटकाला सुद्धा मेल करू शकताय, जे ऑफिशियल तुम्हाला मगापासून सांगितलेलं आहे.
या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की मुलांना त्रास होत होता 8 वाजेपर्यंत कसा मेल करायचा, काय करायचं. मी लगेच फॉर्मॅट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. पटकन जाऊन टेलिग्राम चॅनलवरती या, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि त्याच पद्धतीने चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, तुमचे जे मार्क असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला सिलेक्शन होणार का नाही, निवड होणार का नाही किंवा मार्गदर्शन हवं असेल आणि भीती वाटत असेल तर ह्या काळामध्ये साथ देण्याचं काम मी करतोय. 100% हक्काने मेसेज करा. फक्त 2 तास, 4 तास, 5 तास थोडा लेट होईल, पण रिप्लाय देण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करत आहे, लक्षात ठेवायचं. त्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती मेसेज करा. तिथं मेसेज करत असताना तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, नंतर तुमचे फॉर्म भरलेला घटक कोणता, मुंबईला चालक असेल चालक, कॉन्स्टेबल असेल कॉन्स्टेबल, कारागृह असेल तर कारागृह, त्यानंतर फिजिकलचे मार्क, नंतर लेखीचे मार्क, तुमच्या कास्टला असणाऱ्या जागा किती होत्या आणि तदनंतर समांतर आरक्षणाला होतं तर यस, नसेल तर नाही, संपलं. आणि एकत्र टोटल मार्क किती होतात आणि मग मला विचारा की सर माझी निवड होणार की नाही. सो पटकन मला एकाच मेसेजमध्ये रिप्लाय देता येईल. 9000 प्लस मेसेज गेलेला अक्षरशः, रात्रंरात्र दिवस चालू आहे, माझा हात दुखतात तरी सुद्धा ते मेसेज काही कमी होत नाही. हा आहे विश्वास, हा आहे तुमच्यावर तुम्ही दिलेला माझ्यावरचा विश्वास, याला जराही तडा जाऊ देणार नाही, म्हणून रात्रंदिवस या गोष्टी चालू आहेत, लक्षात ठेवा. विनंती करतोय की थोडंसं सहकार्य करा, थोडा त्रास होतोय मलाही, पण मी कधीही बोलणार नाही, पण एक विनंती करतोय, 2 तासाचा, 4 तासाचा, एक 6 तासाने रिप्लाय भेटेल, पण 100% भेटेल, लक्षात ठेवायचं. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की मी तुमच्या सोबत आहे. हार जीत ही ठरलेली आहे, होणारच आहे. 1 जिंकणार 9 हारणार हे फिक्सच आहे, फिक्सच आहे, त्यात काही विषयच नाही. फक्त स्वतःला कंट्रोल करा, संपलं. आणि परत 3 महिन्याने जे ग्राउंड आहे त्याच्यावरती फोकस करा. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.